मी कैलास भीमराव पांचाळ, राहणार नरसी. आमची नरसी शिवारात चारशे तीन गटामध्ये जमीन आहे. त्यापैकी आम्ही तीस गुंठे अ, माहीम व्हरायटीचा अद्रक लागवड लागवड केलेली आहे. ही लागवड गेल्या वर्षी म्हणजे दोन हजार चोवीस मेमध्ये लागवड केलेली आहे आणि क्षेत्र जे आहे आमचं तीस गुंठ्यात लागवड केलेली आहे. पाणी पद्धतीसाठी आम्ही यात सोळा एम एमचे दोन लॅटरल याप्रमाणे ठिबकद्वारे आम्ही लागवड केलेली आहे. ठिबकद्वारे तुम्ही औषधे, खते टाकू शकता, वॉटर सोल्युबल खताचा वापर करू शकता.
काय खर्च आला? खर्च किती येते?
सर, याचा एकरी खर्च अद्रक लागवडीचा तीन अडीच तीन लाख रुपये येऊ शकतो.
तुम्हाला किती आला? तीस तीस गुंठ्याला किती आला?
आम्हाला तीस गुंठ्याला सर दोन लाख रुपये खर्च आलेला आहे, दोन लाख दहा हजार.
उत्पन्न आता सध्या बाजारभावाप्रमाणे?
उत्पन्न अपेक्षित बाजार भावाप्रमाणे सध्या तरी पाच साडेपाचच्या भावाप्रमाणे आम्हाला सात लाख रुपये अंदाजित उत्पन्न निघावं.
बरं. बाकी शेतकऱ्यांनी अ, हे.
पण असेल किंवा एकच एकच पीक घेण्याव्यतिरिक्त जर आपण पीक पद्धतीत जर काही बदल करत असाल तर नक्कीच यामध्ये आपल्याला अद्रक लागवडीत फायदा होऊ शकतो.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.